आज मकर संक्रांतीच्या दिवशी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनने चोरी केलेल्या तब्बल एकवीस मोटरसायकली ज्याची अंदाजे किंमत आठ लाख चाळीस हजार रुपयाच्या या मोटरसायकली जप्त करून तीन इसमांना ताब्यात देऊन मोठी कारवाई करत नागरिकांना गोड बातमी दिलेली आहे कोण आहेत तीन इसम कशा पद्धतीने चोरी करत होते बनावट स्मार्ट कार्ड देखील कसे तयार करत होते याबाबत सविस्तर माहिती डीवाय एस पी सूरज गुंजाळ यांनी दिलेली आहे कोण कोणत्या आहेत या मोटरसायकली आणि मोटर या मोटरसायकली पकडण्यामध्ये कोणत्या पोलिसांनी प्रमुख भूमिका बजवली आहे याबाबत बघूया सविस्तर माहिती प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इंचार्ज हरीश मारू Այդպես էլ ես եմ

मी सूरज भाऊसाहेब गुंजा मालेगाव कॅम्प एस डी मालेगाव आज कॅम्प पोलीस स्टेशनने ज्या एक चांगल्या पद्धतीने मोटरसायकल चोरी गेल्यानंतरच एक मोठं डिटेक्शन केलेलं आहे त्या संदर्भात आपण एक पत्रकार परिषद घेत आहोत सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा रजिस्टर झाला दोनशे पन्नास पब्लिक चोवीस सी आर नंबरचा मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये मोटरसायकल चोरीचा तर सदर मोटरसायकल चोरीसाठी तपस्या अधिकाऱ्यांनी बरेचसे प्रयत्न केले परंतु ती मोटरसायकल रिकवर होत नव्हती परंतु जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला गोपनीय साक्षीदार गोपनीय बातमीदारांकडून समजलं की काही मोटरसायकल चोर मालेगाव शहरामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि ते मालेगाव कॅम्प म्हणजे कॅम्प सब डिव्हिजनमध्ये येऊन चोरी करतात तर त्या माहितीवरून आम्ही दोन संशयती सम कॉलेज ग्राउंड आपलं एकात्मता चौकातील तिथे येणार आहेत असंही बातमी काळात आम्ही तिथे रचला तर दोन संशयित सम सं एकाचं नाव मसूद अहमद मोहम्मद शफीक हा सरदार नगरचा राहणारा आहे आणि दुसरा जुबेर अख्तर अब्दुल कुसुद हा अमिनाबाद रमजानपुराचा राहणार आहे अशा दोन इसामांना आपल्या पथकाने पकडले त्यांच्याकडे एक पल्सर गाडी होती तर पल्सर गाडी देखील चोरीची असल्याचा संशय आल्याने त्यांना आपण विचारपूस केली तर त्यांनी ते गाडी चोरीची असल्याची कबुली दिली बसून तर गाडी नदीम या इसामाकडून विकत घेतल्याचं सांगितलं तसेच नदीम बऱ्याचशा चोरीच्या गाड्या विकत घेऊन बाकीच्या लोकांना देत असतो अशी माहिती मिळाल्याने आम्ही नदीमला देखील पकडले नदीमचे पूर्ण नाव नदीम अहमद अब्दुल हमीद उर्फ पप्पू असं आहे तर त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने बऱ्याचशा गाड्यांची कबुली दिली आणि त्याच्याकडे काही आर सी बुक्स आपल्याला सापडले तर वर्करनी पाहता ते आर सी बुक आपल्याला ओरिजिनल वाटतील की हे गाडीचे पेपर्स आहेत परंतु नंतर लक्षात आलं की आर सी बुक्स पण ते बनावट पद्धतीने बनवतात त्यांचे देखील नाव निष्पन्न ना झालेले आहे परंतु त्यांना अद्याप पावेतो ताब्यात घ्यायचे बाकी आहे त्यांना देखील आपण लवकरात लवकर ताब्यात घेऊ तर सदर इस्मांकडे जास्त चौकशी केल्यानंतर आपल्याला आतापर्यंत वीस मोटरसायकल आपण रिकवर करू शकलेलो आहे एकूण आठ लाखाचा तो मुद्दे मला आहे आणि त्यामध्ये आता मालेगाव शहर तसेच मालेगाव ग्रामीणमध्ये माले मालेगाव तालुका सटाणा जायखेडा आणि आपले मालेगाव शहरातील आठ पोलीस स्टेशन यांच्यातील जास्तीत जास्त वाहने डिटेक्ट होुन्या डिटेक्ट होण्याची शक्यता आहे ना तर त्याच्या आता इंजिन नंबरचे चेसिस नंबर आपण सगळ्या पोलीस स्टेशनला डिस्ट्रीब्यूट करत आहोत याचबरोबर नागरिकांना देखील माझं सांगणं आहे की सदर मोटरसायकल चोरीवरती पोलिसांचं तर काम चालूच आहे परंतु नागरिकांनी देखील काही दक्षता घ्यायच्या आहेत आपण कुठेही गेल्यानंतर आपली गाडी व्यवस्थित आपण लॉक करत आहोत का आपल्या गाडीचे लॉक्स जुने झाले असतील ते कुठल्याही चावीने जर ओपन होत असतील तर त्यावरती त्यांनी ते त्वरित आपलं लॉक बदलून घ्यायचं आहे मालेगाव शहरातील बरेचसे गाडीचे काम करणारे मग गॅरेज वगैरे असतील सीट कवर चेंज करणारे असतील लॉक्स वगैरे बदलणारे असतील त्यांना देखील आम्ही आता एक रजिस्टर मेंटेन करण्यासाठी सांगत आहोत की कुणीही त्यांच्याकडे आल्यानंतर कुणी नंबर प्लेट चेंज करून घेत असेल त्याच्यानंतर लॉक्स चेंज करून घेत असेल गाडीचे स्पीअर पार्ट बदलून घेत असेल तर त्यांनी तसं एक रजिस्टर मेंटेन करून त्या व्यक्तीचा आधार कार्ड किंवा आयडेंटिफिकेशन ठेवण्यासाठी त्याचा मोबाईल नंबर पत्ता वगैरे घेऊन ठेवायचा आहे आम्ही देखील ते रँडमली चेक करत जाऊ की ही गोष्ट पाळतात की नाही तसेच म ज्या भागातून मोटरसायकल चोरी जात आहे त्या भागाचं आम्ही एक अवलोकन करून स्पॉट्स निश्चित केलेले आहेत तिथे सी सी टी व्ही कॅमेरा वाढवणे त्याच्यानंतर डिकॉय पद्धतीने आपले लोक ठेवणे तसेच वाहनांपासून वाहन चोरांपासून सावध राहण्यासाठी नागरिकांना अवेअरनेस क्रिएट करण्याच्या गोष्टी आम्ही करत आहोत मालेगावमधील जो प्रशासनाचा काय अनुभव आहे त्याच्यावरून मोटरसायकल चोरी जनरली बाजारपेठेचे ठिकाण बँक सरकारी कचेऱ्या किंवा मोठे मैदाने जिथे लोक गर्दी करून होताना दिसून आलेलं आहे तर लोकांनी काळजी घ्यायची आहे की आपले रात्री अगर तुम्ही झोपत असाल तर आपली गाडी व्यवस्थित तुम्ही लॉक कराल त्याला साखळीचे पक्के लॉक ठेवाल तसेच गर्दीच्या ठिकाणी जर तुम्ही गाडी लावत असाल तर त्याला देखील समोरच्या चाक लॉक करण्यासाठीचे स्पेशल लॉक आलेले आहेत तिथे तुम्ही लावायला पाहिजे कुठलेही नागरिक अगर जर सेकंड हँड मोटरसायकल विकत घेत असेल तर त्या मालकाचं प्रॉपर व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे वेळ पडली तर त्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन सुद्धा कॅरेक्टर व्हेरिफिकेशनबद्दल त्या विषमाच्या विचारपूस करू शकतात तसंच कुठलंही व्हेहीकल विदाऊट पेपर्स म्हणजे त्याचे डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊ नका त्याचे नंबर प्लेट बरोबर आहे का हे तुम्ही वा वाहनचे जे ॲप्लिकेशन असतं त्याच्यावरती चेक करू शकता जेणेकरून आपण सदर मोटरसायकल चोरांना आपण आळा घालू शकतो आणि सगळ्या नागरिकांना असं सांगण्यात येईल की कुणी चोरीचं जर वाहन विकत घेतलं तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करणार असं लक्षात आलेलं की स्मार्ट कार्ड सुद्धा त्यांनी त्याबद्दल आपण सांगितलं स्मार्ट कार्ड आपण सहा आर सी बुक आपल्याला भेटलेले आहेत तर ते त्याने डुप्लिकेट पद्धतीने बनवलेत आता त्याचं माझं नाव समजलेलं आहे परंतु ते थोडं गोपनीय ठेवतो जोपर्यंत त्याला आपण ताब्यात घेत नाही काय पद्धत वापरतात कुठले मशीन्स ते वापरतात त्यानुसार त्याच्यावरती गुन्हा आपण दाखल करू आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या डिटेक्शनमध्ये सदरचं डिटेक्शन हे नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक आणि के जी भारती सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे डिटेक्शन केलेलं आहे सदर डिटेक्शनमध्ये मालेगाव कॅम्पच्या प्रभारी अधिकारी गर गडकरी मॅडम ए पी आय रणदिवे साहेब तसेच छावणी कॅम्प किल्ला आणि एस डी पी ओ पथकातील एस डी पी ओचे डी बी पथकातील हिंबाडे भांबरे गोसावी राकेश जाधव राम निसाळ संदीप राठोड तसेच साबळे आणि श्याम पवार यांचं आणि हजारे यांचं मोठ्या कंट्रिब्युशन राहिलेलं आहे तर त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा डाउनलोड करावं यात हा पुढीलच्या जीवनात अपडेट रहा